नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी, Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आजची परिस्थिती म्हणजे आता ही परिस्थिती अशीच म्हणजे आपण काही नाही केलं तर अशीच वाढत जाणार आहे. त्यावेळेस आपल्या हातात काहीतरी म्हणजे आज आपल्याला आज आपलं अस्तित्व काय आहे? की आपल्याकडे विद्वत्ता आहे, पण आपल्याकडे ताकद नाही आणि पैसा नाही. आज तुम्ही जगामध्ये बघा, ज्यू लोक 2% पण नाहीत जगाच्या लोकसंख्येच्या. जगाच्या लोकसंख्येच्या ज्यू लोक 2% पण नाही आहेत, पण संपूर्ण जगातली इकॉनॉमी हे ज्यू लोक चालवतात. आज भारतातली इकॉनॉमी ही गुजराती मारवाडी समाजाच्या हातात आहे. आज तुम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये खेडेगावातसुद्धा समजा गेलात तुम्ही तर खेडेगावामध्ये सुद्धा एक मारवाडी दिसतो, जो एक लोटा घेऊन आलेला असतो. आणखीन आज तिथे आपल्याच याच्यामध्ये राहून तो पैसे कमवत असतो आणि सगळे पाटील आणि सरपंच वगैरे हे त्याच्या हाताशी असतात, त्याला शेठ म्हणतात, आपल्याला भतुर्डे म्हणतात. हे त्यांची सगळी पूजापाठ हे सगळं आपण करतो, सगळं काय करतो, पण आपल्याला भतुर्डे म्हणतात आणि त्यांना शेठ म्हणतात. म्हणजे मला त्यांच्याबद्दल असूया अजिबात नाही, ते त्यांच्या कर्तृत्वाने करतात. आज आपल्याकडे फक्त ताकद नाही, आणखीन पैसे नाहीत. आपण चांगल्या चांगल्या मार्गाने पैसे का नाही कमवत? आपण उद्योगधंदे का नाही करत? किंवा जसं मी काल म्हटलं, आपण परदेशी का नाही जात? म्हणजे माझी अपील आहे, म्हणजे मी काही पैसेवाले लोकांना भेटतोसुद्धा आहे याच्यामध्ये, आणि ज्यांना कोणाला याच्यामध्ये कोणतरी आज जपनीज संदर्भात मदत करायचं म्हणून मला कोणीतरी सांगितलं होतं, तर त्याच्यामध्ये मला कोणी अशी पण लोकांनी मला पुढे येऊन मला मदत करावी की आपण आपल्या मुलांना इथे फिनिश भाषा, त्याच्यानंतर नेदरलँडची डच भाषा, जर्मन भाषा, या भाषा आपण परदेशी भाषा, जॅपनीज भाषा, आज जपानमध्ये 4 लाख लोक नोकरीला पाहिजेत त्यांना, अगदी वेटरपासनं ते मॅनेजिंग डायरेक्टरपर्यंत 4 लाख लोकं पाहिजेत आणि त्यांना मुसलमान नको आहेत. त्यांनी त्यांच्याकडे तिकडच्या सगळ्या मशिदी पाडून तिथे त्या मशिदींच्या जागी शौचालय बांधली आहेत त्यांनी तिथे. हे गुगलवर अवेलेबल आहे, म्हणजे मी माझ्या मनाचं सांगत नाही आहे. तर आज आपल्याकडे विद्वत्ता आहे, आपल्याकडे पैसे कमी पडतात. माझ्या दृष्टीने आपल्याकडे पैसेवाल्या लोकांनी पुढे यावं, पुढे येऊन त्यांनी आपल्याला मदत करावी. आत्ता ह्या मुलांना म्हणजे अगदी 8वी 9वी शिकलेली जी लोकं आहेत त्यांनासुद्धा तिथे कामं आहेत आणि त्यांनासुद्धा तिथे चांगले युरोमध्ये किंवा चांगल्या डॉलरमध्ये पैसे मिळत आहेत त्यांना तिथे.
तर ह्या याच्यामध्ये ह्या सगळ्या भाषा शिकून, भाषा शिकवण्यासाठी आत्ता ज्या लोकांना पैसे देऊन शिकता येत असेल त्यांनी पैसे देऊन शिकावं, ज्यांना पैसे देऊन शिकता येत नसेल त्यांनी पैसे न देता शिकावं. आणि म्हणजे त्याच्यासाठी काय करता येईल त्याच्यावर मी लोकांना भेटतो आहे. आणि ते पैसे न देता शिकून, एकदा शिकून तुम्हाला नोकरी लागल्यावर तुम्ही पैसे द्या. तुम्ही जा, तुमच्याबरोबर आणखीनही चार लोकांना घेऊन जा. फक्त एकच आहे, तिकडे गेल्यावर मायदेशाशी कनेक्ट सोडू नका तुम्ही. म्हणजे तुम्ही बघा, केरळी लोकं त्यांचा मायदेशाशी कनेक्ट आहे, काय पंजाबी लोकं त्यांचा मायदेशाशी कनेक्ट आहे, गुजराती लोकं प्रत्येकाचे गुजरातमध्ये बंगले आहेत. आपणच लोकं तिथे गेल्यावर आपल्या इकडचे प्रभात रोडचे बंगले विकतो, प्रभात रोडचे फ्लॅट विकतो, इथे आईवडील वृद्धाश्रमात असतात. ही आणि हा जो आहे ना, म्हणजे तुम्हाला आता तुम्ही मानो या ना मानो हा प्रश्न आहे, पण ह्याच्यामध्ये आपण आईवडिलांना न सांभाळणं. आज महाराष्ट्रामध्ये जेवढी वृद्धाश्रमं चालत आहेत ही सगळी वृद्धाश्रमामध्ये 97-98% लोकं ही ब्राह्मण आहेत. अगदी साध्या वृद्धाश्रमापासून अगदी श्रीमंत म्हणजे परांजप्यांनी बांधलेल्या आथश्रीपर्यंत ह्याच्यात सगळे ब्राह्मण आहेत. 97-98% ब्राह्मण आहेत, तुम्ही बघा तुम्ही. म्हणजे हा एक जो आईवडिलांचा मानसिक आपल्याला जो शाप मिळतो तो सुद्धा चुकीचा आहे. आपण आपल्या आईवडिलांकडे बघितलं पाहिजे. आज कित्येक लोक परदेशी गेल्यावर आईवडील मेल्यावर सुद्धा येत नाहीत इथे, इतके कपाळ करंट आहेत. किंवा आत्ता इथे जी लोकं राहतात त्यांच्यातही अशी काही लोकं आहेत की उद्या वेळ आल्यावर म्हाताऱ्या आईवडिलांचं करायची वेळ आल्यावर लोकं काय म्हणतात त्याला, त्यांना नर्सिंग केअरमध्ये सोडून देतात. म्हणजे इथे माझ्याजवळ एक नर्सिंग केअर सेंटर आहे, तिथे मी बघतो मी काय त्यावेळेस त्या तिकडच्या बायकांचे किंवा खाली पुरुषांचे कधीकधी काही लोकांचे हाल मी बघतो. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा ह्याच आईवडिलांनी आपल्याला आजारी पडल्यावर काय म्हणतात त्याला, नोकरीवर दांड्या मारून आपल्याला त्यांनी पोसलेलं आहे, बरं केलेलं आहे. तर आज आपण त्यांच्या उतारवयामध्ये त्यांच्यासाठी एवढं करू शकत नाही. आज अमेरिकेमध्ये आपल्याकडे एवढे पैसे आहेत, एवढे आपण तिथे मोठ्या मोठ्या पदावर आहोत तिथे, पण बायकोशी पटत नाही म्हणून आपण आपल्या आईवडिलांना इथे सोडून जातो. किंवा जेव्हा आईवडिलांना इथे गरज असते तेव्हा आपण तिथून रजा घेऊन इथे येऊ शकत नाही. आपण आजारी असताना आपले वडील त्यावेळेस अमेरिकेत गेले असतील तर ते आजारी आहे, सिरियस आहे म्हटल्यावर आपल्याला तिकडचं सगळं सोडून आपल्याकडे आलेले आहेत. माझ्याकडे उदाहरण आहेत, म्हणजे मी हवेत बोलत नाही असं.
त्यामुळे आपण हे परदेशी भाषा शिकायला पाहिजेत आणि जेवढ्या भाषा जास्त येतील तेवढं तुम्हाला चांगलं नोकरीला अपॉर्च्युनिटी आहे तिथे. आज लक्झेंबर्गसारखा देश आहे, छोटासा देश आहे, पण त्यांच्याकडे कामं खूप आहेत. अकाउंट्समधल्या लोकांना फक्त भाषा यायला पाहिजे. बघा, अकाउंटिंग सगळीकडे सेम आहे, बॅलन्स शीट सगळीकडे सेम आहे. आज तुम्ही फेसबुकवर बघा, याच्यामध्ये इंग्लंडमध्ये किंवा अमेरिकेमध्ये बुक किपिंगसाठी आउटसोर्सिंगची किती कामं आहेत. हे सगळं अनटॅप्ड आहे. हे टॅप करा, या भाषा शिका. जर्मन भाषेचं, जॅपनीज भाषेचं मी तुम्हाला विशेष सांगतो की या जर्मन जॅपनीज भाषा ज्या आहेत, या जर्मन जॅपनीज भाषांचं इथेसुद्धा तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात आणि तिथेसुद्धा नोकऱ्या मिळू शकतात. आणि सगळी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इटालीमध्ये गेलात तर आज इटालीमध्ये मोठे मोठे धंदे अगदी थ्रो अवे प्राईजला विकायला आहेत, कारण कोणी बघायलाच नाही आहे. शहराच्या शहरं ओस पडलेली आहेत तिथे. 2700 युरो वर्षाला, सॉरी महिन्याला तुम्हाला शेतमजुराला मिळतात तिथे. 1 युरो म्हणजे साधारणतः 90 रुपये, 90 रुपये धरा तुम्ही. 2700 युरो म्हणजे किती झाले तुम्हाला? आणि 1000, 1200, 1500 युरोमध्ये अगदी लॅविश राहिलं 1700 युरोमध्ये. 1000 युरो जरी तुम्ही घरी पाठवले इथे तरी 90,000 रुपये आज तुम्ही कमवणार होतात का कधी? म्हणजे सुशिक्षित लोकांना तर काम आहे आणि अशिक्षित लोकांनासुद्धा काम आहे. म्हणजे जी जी लोकं भाषा शिकू शकत असतील ना, त्यांनी प्लीज मला कमेंट्समध्ये टाकावं किंवा Brahmasatya 69@gmail.com या याच्यावर मला त्यांनी हे पाठवावं. आपल्याला ऑनलाईन शिकवू आपण, ऑफलाईन शिकवू आपण, पण आपण बाहेर जाऊन आपल्याला मोठं व्हायचं आहे, पैसे आपल्याला कमवायचे, कारण पैसे असतील तर मनगट विकत घेता येतं आहे. आज तुम्ही बघा, आपल्या महाराष्ट्राचं मी विशेषतः सांगतो की जेव्हा हे असतं, काय म्हणतात त्याला, निवडणुका असतात, तेव्हा एक मनसेचा झेंडा, एक राष्ट्रवादीचे 2 झेंडे, आता शिवसेनेचे 2 झेंडे, भाजपचा एक झेंडा, RPIचा एक झेंडा, हे घेऊन काय म्हणतात त्याला, जिंदाबाद म्हणणारे किंवा मुर्दाबाद म्हणणारे हे सगळे मराठी लोक आहेत. सगळेचे सगळे मराठी लोक आहेत. आपण निवडून आणतो ह्या आपल्या मराठी नेत्यांना, आणि ह्या मराठी नेत्यांचा जो काही सगळा पैसा आहे हा सगळा पैसा मॅनेज करतात आणि स्वतः मोठे होतात, आणखीन हे करतात ते सगळे मारवाडी गुजराती लोक. तुम्ही बघा आज अडाणी अंबानी हे काय आहेत, लोढा काय आहे, हे पैशानी वरती आलेली लोक, म्हणजे ह्यांनी राजकारणी पाळलेले आहेत, ह्या लोकांनी राजकारणी पाळलेले आहेत. म्हणजे त्यांनी फक्त भाजपमधली लोकं आहेत अशातला भाग नाही आहे. तुम्ही अडाणी बघा, जेवढा नरेंद्र मोदीच्या जवळ आहे त्याच्यापेक्षा जास्त जवळ शरद पवारांच्या आहे. जेव्हा उद्धव ठाकरे आवाज करायला लागतात तर शरद पवार सांगतात, अरे एक तुझा काय म्हणतात त्याला उष्टा भाकरीचा तुकडा टाक त्याला की तो गप्प बसेल, की ते गप्प बसतात. यांचे संबंध सगळ्यांशी आहेत आणि मग ते त्यांची त्यांची स्वतःची कामं करून घेतात. मग आपण म्हणतो की मोदींनी अडाणीला मदत केली, अंबानीला मदत केली. अंबानीला कोणी मदत नाही केली. अंबानीला इंदिरा गांधींनी मदत केली, अंबानीला तुमच्या राजीव गांधींनी मदत केली. अंबानीच्या विरुद्ध VP Singh केला, त्याला त्यांनी मातीमोल केला. अंबानीला चंद्रशेखरनी मदत केली, अंबानीला नरसिंहराव गव्हर्नमेंटनी मदत केली, अंबानीला त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला सोनिया गांधी यांनी तर सगळ्यांनीच मदत केली. कोणी मदत नाही केली त्यांना, सगळ्यांनी. आणि त्यांनी रिलायन्ससारखी मोठी रिफायनरी उघडली, नेटवर्क. मग तसं आपण मोठे होऊन आपण का नाही धंदा असा मोठेपणा मिरवावा? आणि ह्या अडाणी अंबानींकडे जे मेन काम करणारी लोकं तुम्ही सगळी बघितलीत ना, तर सगळे हे आपलीच लोकं आहेत. आज हे आपल्याकडे किर्लोस्करांचं नाव घ्यायचं ठरवलं आपण, तर याच्या व्यतिरिक्त कोणाचं नाव आहे घेता येतं आपल्याला, सांगा तुम्ही. एक किर्लोस्करांनी मात्र एक माझ्यामते 100-125 वर्ष गेली सगळं टिकून ठेवलेलं आहे. गाडगीळ एक मोठं ज्वेलरीमधलं नाव आहे, पण अडाणी अंबानीसारखे ह्यूज कॉन्ग्लोमेरेट आहेत का आपल्याकडे? नाही आहेत. आज अमेरिकेची सगळी, आज अमेरिका का इस्रायलच्या मागे? कारण अमेरिकेची सगळी इकॉनॉमी हे ज्यू चालवत आहेत. ॲमेझॉनचा मालक कोण आहे? फेसबुकचा मालक कोण आहे? गुगलचा मालक कोण आहे? तुम्ही विचार करा. ही एवढी इकॉनॉमी ही लोकं चालवतात, म्हणून हे अमेरिका त्यांना. मग आज आपल्याला भतुरडे म्हणतात. आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम झालो तर कोणाची म्हणायची ताकद होईल आपल्याला? आणि आज जे व्याजाने पैसे देतात ते सुद्धा काय म्हणतात, ते शिमगो फाल्गुन मार्च. जेव्हा ब्राह्मण सावकारी करत होते त्यावेळेस कधीही तुमचा शेतकरी आत्महत्या करत नव्हता. म्हणजे 1947च्या आधी तर सगळी सावकारी सिस्टीम आपल्या हातात होती. आपण सावकारीच करावं अशातला भाग नाही, पण आज एवढं मोठं वास्ट हे आहे, त्याच्यामध्ये आपण का नाही आपण पुढे येत?
आपण का नाही आपल्या लोकांना काही गोष्टी फुकट देत? तर हे जे शिकवण्याचं ज्या गोष्टी आहेत ह्या, किंवा आज वामनहरी पेठे झाले किंवा PN Gadgil झाले, ही जी लोकं आहेत यांच्याकडनं आपण हा सोन्या चांदीचा व्यवहार का नाही शिकत? का कमीपणा आहे आपल्याला? अडाणी अंबानी व्हायला काय कमीपणा आहे आपल्याला? तर याच्यामध्ये आपण कुठेतरी मंथन करायला पाहिजे. आणखीन आपण कसं वरती यायचं हे बघायला पाहिजे. जसं परदेशी जायचं, समजा भारतात राहायचं असेल तर भारतात काय करता येऊ शकतं आहे, तर भारतामध्ये आपल्याला हे सगळ्या गोष्टी करता येऊ शकत आहेत. आपल्याला आपलं स्वतःचं युनिट्स काही सुरू करता येऊ शकतात, कारण आपल्याला मार्केटसाठी परदेशी जायची गरज नाही, मार्केट इथेच आहे तुमच्याकडे. आणि 120 कोटीचं हिंदू मार्केट ठेवायचं, 120 कोटीचं हिंदू मार्केट, ही सुरुवात आपण करायला पाहिजे. त्यामुळे आपण विचार करून काय करायला पाहिजे ह्याच्यावर आपल्याला मंथन करायला पाहिजे. आणि पहिली गोष्ट म्हणजे फॉरेन लँग्वेजेस शिकून परदेशात जाता येत असेल तर, किंवा युनिक शिक्षण घेऊन आणखीन काय करता येत असेल तर. आज एवढंच, धन्यवाद.